विकास कार्य सम्राटांचा.
काय बोलू सांगा ना तुम्ही मला.
या कामाबद्दल.
आज कामाचं उद्घाटन तुम्ही केलेलं आहे, त्या संदर्भात.
खरं म्हणलं म्हणजे हे कामाचं उद्घाटन सात वर्षापूर्वी झालं काय, पण मध्यंतरीच्या काळामध्ये माझं आणि देवेंद्र फडणवीसांचं भांडण झाल्यामुळे हा जो पंचवीस कोटी अठरा लाख रुपये राहिले होते, अरे बंद करावं, पंचवीस कोटी अठरा लाख रुपये राहिले होते, ते काय त्यांनी मला शेवटपर्यंत दिले नाही. आणि हे सगळे जे राजकारणी लोक आहेत काय, तर कुठल्या का पक्षाचे असेना, माझं जे वाक्य ते लक्षात घ्या, कुठल्या का पक्षाचे असेना, अतिशय क्षुद्र मनाचे, हलकट आणि नीच आहेत. आमचं सरकार आल्यावर हा राहिलेला निधी मिळावा यासाठी मी अजित पवारांकडे किमान पाच सहा वेळा गेलो, एकनाथ शिंदेकडे पाच सहा वेळा गेलो, काय पण त्यांनी इकडून तिकडे ढकलणे कागद याशिवाय दुसरं काही केलं नाही. शेवटी माझ्या माझ्या मार्गाने ज्या काय पद्धतीने मला करता येईल त्या पद्धतीने करून हा पंचवीस कोटी अठरा लाख रुपये निधी आणला आहे आणि हे शेवटच्या टप्प्याचं काम सुरू आहे. त्याचप्रमाणे आता पूल पाहिला असेल तुम्ही एक, काय या पुलावरून निघणारा रस्ता हा कृषी महाविद्यालयामधून आणि महापालिकेच्या खड्ड्यांमधून खताच्या तिथे ते एक पुतळा आहे, शेतकऱ्याचा त्या बायकोचा त्या पुतळ्यापर्यंत जाईल आणि तिथून पुढे तो ऐंशी फुटी रस्ता क्रॉस करून तो एकदम रेल्वेपर्यंत जाईल, रेल्वे स्टेशनपर्यंत. म्हणजे इकडून हनुमान टेकडीवर आपल्या नगाबारीमधून निघालेला मनुष्य हा पंधरा मिनिटात रेल्वे स्टेशनवर पोहोचू शकेल. आणि दुसरा जो रस्ता आहे, जो पहिला पूल आपला याच्यातला भाग सर पुढे आला, पुढे पुढे काय, हा जो पहिला जो पूल आहे हा पूल सरळ मार्केटच्या बाजूला एक रस्ता आहे बघा, त्या अंबिका स्वामी वगैरे आहे, त्याच्यावरनं हा डायरेक्ट ऐंशी फुलापर्यंत जाणार आहे. काय विकास म्हणजे रस्त्याला डांबराचे रंग देणं नाही, विकास म्हणजे नवीन निर्मिती करणं आणि निर्मिती अशी की ती दीर्घकाळ टिकली पाहिजे. काय आजचा विकास म्हणजे असं चाललेलं आहे की पंधरा दिवसापूर्वी काहीतरी करायचं छाछू आणि पुन्हा कधी सापडायचंच नाही. काय तर माझ्या डोक्यामध्ये या दोन गोष्टी आहेत, तुम्हाला अतिशय स्पष्ट शब्दात सांगतो. एक सफारी गार्डन काय आणि दुसरं ही पांझरा नदी बारमाही करायची, कायम पाणी राहिलं पाहिजे त्यामध्ये. काय हे दोन गोष्टी मी केल्याशिवाय काही गप्प बसणार नाही. काय आता तुम्ही बघितलं पाण्याचे काय हाल चाललेले आहेत. काय त्यांनी सांगितलं होतं ना, एक, एक दिवसाआड पाणी मिळेल, किती दिवसाआड मिळतं तुम्हाला?
आता दोन दिवस आड झाले, दोन दिवस
हां
नाही, पाच दिवसातून.
आड
तुमच्या इथं येते सर, आमच्या इथं पाचव्या दिवशी.
काय
तुम्ही टाकीच्या कोपऱ्यावर राहा.
दहा दहा दिवस पाणी येत नाही सर आमच्याकडे.
हां
दहा दहा दिवस पाणी येत नाही आमच्याकडे.
आम्हाला मापाचे.
हा.
काय काय परिस्थिती पाण्याची, एवढे सगळे पैसे घेत केले त्यांनी. परवाच यांनी सोनारांनी फोटो टाकला होता काय तर पाईपलाईन त्या ठिकाणी हे करण्याचा खोडून टाकली.
फोडून टाकली त्यांनी.
काय जर तुमची पाईपलाईन तुम्ही चेंज केली नाही मग कशा तुम्हाला सांगता तुम्ही? काय त्याच्यावर मी पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला मागेच सांगितले की पत्रकार परिषद घेणार आहे पाणी पुरवठा योजना. काय त्यावेळेला मी तुम्हाला सगळं विस्तृतपणे सांगेल यांनी काय काय उद्योग केलेले आहेत. काय
अण्णासाहेब, आता हे दोघं रस्ते फार छान होत आहेत, पण या रस्त्यामध्ये काही ठिकाणी अतिक्रमण आहे. तिकडे आपल्या त्या शिवशंकरजींच्या पुतळ्याच्या मागे गाईचे गोठे डायरेक्ट रस्त्यावरती येऊन गेलेले आहेत.
आता ते हे हे झालं की सगळे जातील ना.
हां, ते ते निघाले तर मग चांगलं होईल तसं.
काय ते निघते काढायचं काम माझं नाही, ते काढायचं काम नगरपालिकेचं आहे. काय महापालिकेची कामं मला सांगू नका कृपा करून. काय
नाही, तुम्ही एवढा चांगला रस्ता करायला आणि पुन्हा गाईचे गोठे होऊन गेले तर रस्ता खराब होऊन जाईल.
तुम्ही पत्रकार कशासाठी मग?
मी म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारला ना. <laughs>
तुम्ही दाखवाल त्या गाईचं दूध काढत असताना, म्हशीचं दूध काढत असताना एक एक नगरसेवक काय.